नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जानकी ही आता नाराज झालेली असते, कारण सुमित्रा ही जानकीवर चिडलेली असते. त्याचवेळेस आता ऋषिकेश सर्व काही जानकीचं म्हणणं ऐकून घेतो आणि बोलतो की मला सांग, तूच मला नेहमी काय सांगतेस, आपल्याला जर लांब उडी मारायची असेल तर चार पावलं आपण पाठीमागे यावं. मग मला सांग, आईच्या मनामध्ये जो काही तुझ्याविषयी राग आहे तो तुला बाजूला करायला काहीसा वेळ लागणार पण नाही आहे, असे पण आता ऋषिकेश जानकीला बोलतो. त्यावर जानकी बोलते की अहो, परंतु आईने माझ्यासाठी त्यांच्या मनाचे दरवाजे बंद केलेत, काय करणार मी? तर आता ऋषिकेश या जानकीला बोलतो की मी पण तुला एक सांगतो की कधी पण जानकी जवळ विचार करायचा नसतो, लांबच्या सर्व काही गोष्टी लक्षामध्ये ठेवून पुढचा विचार करायचा असतो ग, असे पण ऋषिकेश या जानकीला बोलतो. आता जानकी लगेच आपल्या डोळ्यातील पाणी पुसते आणि लगेच उठते आणि बोलते की थांबा, मी लगेच आले. आता लगेच ही जानकी रूमच्या बाहेर जाते, तर ऋषिकेश जानकीकडेच बघत राहतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही ऐश्वर्या या सुमित्राच्या रूममध्ये येते, तर सुमित्रा ही रूममध्ये बसलेली असते. सुमित्राला आपण जानकीला काय काय बोललो हे सर्व क्षण आठवत असतात. तेवढ्यामध्ये इकडे ऐश्वर्या येते आणि बोलते की आई उठा बरं पटकन, गोळ्या घ्यायच्या आहेत, कारण विसर्जनाच्या या मिरवणुकीमध्ये तुमच्या गोळ्या घ्यायचंच विसरून गेले, असे ऐश्वर्या या सुमित्राला सांगत असते. आता सुमित्रा ही काहीच बोलत नाही. आता ही ऐश्वर्या बोलते की आई मला एक म्हणायचं तुम्हाला, तुम्ही का बरं बोलत नाही माझ्याशी? तुम्ही पण माझ्यावर रागवल्यात का? जशा जानकी वहिनीवर तुम्ही रागवल्यात तशा माझ्यावर पण रागवल्यात का? असे पण ही ऐश्वर्या या सुमित्राला बोलते. त्यावर सुमित्रा बोलते की नाही ऐश्वर्या, अगं मला जानकीचा खूप राग आलाय, तिने तुझ्यावर असा हात उचलायला नको होताच गं. त्यानंतर आता ही सुमित्रा या ऐश्वर्याला सांगते की अगं रणदिव्यांच्या घरामध्ये असं कधी घडलंच नाही, कसं बरं तिने हात उचलायला तुझ्यावर मागचा पुढचा अजिबात विचारच केला नाही, एका जावेने एका जावेवर असा हात उचलावा का, असे पण आता ही सुमित्रा या ऐश्वर्याला सांगते. त्यावर आता इकडे ऐश्वर्या लगेच या सुमित्राला बोलते की जाऊ दे आई, जानकी वहिनीची पण काही चूकच नव्हती. पुढे असं बघायला मिळतं की आता ही ऐश्वर्या या आईंना सांगते की यामध्ये माझी पण काहीतरी चूक असेलच ना. तर आता इकडे लगेच ही सुमित्रा बोलते की नाही ग ऐश्वर्या, तुझी कसली काही चूक आहे यामध्ये, तुझी काही चूक नाहीच आहे, असे पण सुमित्रा ही ऐश्वर्याला बोलते. नंतर आता इकडे ही ऐश्वर्या बोलते की जाऊ द्या आई, शेवटी ती ओवी पण त्यांची एक मुलगीच आहे आणि काय असतं माहीत आहे का, एका मुलामध्ये आईचा जीव कुठेतरी गुंततोच ना, त्यामुळे त्यांना त्रास झाला असेल, ओवी त्यांना लवकर दिसली नाही, त्यामुळे मी सर्व काही समजून घेऊ शकते, असे ही ऐश्वर्या नाटकं करत या सुमित्रासमोर बोलत असते. तेवढ्यामध्ये आता ही सर्व काही ऐश्वर्या नाटकं करत बोलत असते. आता ही सुमित्रा लगेच बोलते की अगं ऐश्वर्या, तू किती चांगली आहेस गं, एवढं झालं तरी पण जानकीविषयी खूप चांगला विचार करते, असे म्हणत सुमित्रा ही या ऐश्वर्याच्या तोंडावरून प्रेमाने हात फिरवत असते. तेवढ्यामध्ये आता जानकी रूममध्ये येते. जानकी हे सर्व काही बघते.
इकडे जानकी लगेच दरवाजामधून बोलते की आई, ऐश्वर्याबद्दल सुद्धा माझ्या मनामध्ये तसं काही नाहीच आहे. आता लगेच इकडे सुमित्रा बोलते की अगं दरवाजात का उभी राहिली, ये ना आतमध्ये, झालं का तुझं डोकं पूर्णपणे शांत? असे पण आता ही ऐश्वर्यासमोर ही सुमित्रा या जानकीला आवाज देऊन बोलावते. आता लगेच जानकी आतमध्ये येते. त्यानंतर आता इकडे ही जानकी बोलते की जाऊ द्या, माझंच काहीतरी कुठेतरी गैरसमज झाला, मला वेगळंच काहीतरी भलतंच वाटत होतं आणि भलतंच घडून गेलं, असे पण ही जानकी या ऐश्वर्यासमोर बोलते. त्यावर ऐश्वर्या बोलते की जाऊ द्या वहिनी, एवढं कशाला टेन्शन घेताय, हे असं चालूच राहतं घराघरामध्ये. जानकी लगेच हे ऐश्वर्याला बोलते की जाऊ दे, परंतु मी तुझ्यावर असा हात उगारायला नको होता, ती माझी एक चूक झाली, मी थोडा विचार करूनच ही गोष्ट करायला हवी होती. त्यामध्ये आता जानकी लगेच या ऐश्वर्यासमोर हात जोडते आणि बोलते की जे काही घडलं आहे त्याबद्दल मी तुझी हात जोडून माफी मागते, पुन्हा नाही होणार असं. आता लगेच या ऐश्वर्याला खूप वाव येतो. ऐश्वर्या लगेच उठते आणि जानकीजवळ जाते आणि बोलते की अहो वहिनी, काय करताय तुम्ही हे, तुम्ही माझ्यापेक्षा मानाने मोठे आहात आणि तुम्ही माझे हात जोडून माफी मागता का? जानकीला ऐश्वर्या बोलते. ऐश्वर्या बोलून जाते की माझे डॅडा मला नेहमी सांगतात कधीही मोठ्यांनी लहानापुढे हात जोडायचे नसतात. तेवढ्यामध्ये आता जानकी लगेच बोलते की अगं ऐश्वर्या, तुझे डॅडा असे पण बोलले होते की गावामध्ये मुलं पळवणारी एक टोळी आली आहे. गणपती विसर्जनामध्ये ओवीवरच लक्ष ठेवून होते. तेवढ्यामध्ये ओवी अचानक गायब झाली. मला ओवीच पटकन दिसेना. मला वाटलं की आता ओवीला पण किडनॅप केले की काय, असा प्रश्न माझ्यासमोर उभा राहिला. असे पण आता ही जानकी या ऐश्वर्यासमोर सुमित्राला सर्व काही गोष्टी सांगते. त्यानंतर आता इकडे ही जानकी बोलते की ऐश्वर्या, तू जरी माझ्या जागेवर असती तर काय झालं असतं, तुझी पण अवस्था अशीच झाली असती ना. ज्यावेळेस मला तिथे कुठे ओवीच दिसे ना आणि तू तर ओवीला घरी घेऊन आली, मग माझ्या जागेवर तू असती तर काय केलं असतं, असे पण ही जानकी या ऐश्वर्याला बोलते. आता लगेच सुमित्रा बोलते की जाऊ द्या, आता झालं ते झालेलं आहे, तेच तेच बोलून काय उपयोग होणार आहे. त्यामुळे दोघींच्या मनामध्ये जे काही गैरसमज निर्माण झालेले आहे ते दोघी पण सोडून द्या आणि एकदम प्रेमाने राहा, असे पण सुमित्रा ही दोघींना सांगते. नंतर आता ऐश्वर्या पण बोलते की ठीक आहे जानकी वहिनी, इथून पुढे मी ओवीला न सांगता कुठेच घेऊन जाणार नाही. आता काही ह्या जानकीच्या मनातलं सत्य गेलेलंच नसतं, परंतु आता आईंच्या तोंडावर ही जानकी सर्व काही बोलत असते. इकडे असं बघायला मिळतं की आता ही सुमित्रा लगेच बोलते की दे बरं ऐश्वर्या त्या गोळ्या इकडे, पटकन मी गोळ्या घेते. नंतर आता ही ऐश्वर्या नेमकं ज्या गोळ्या घेतलेल्या असतात त्याच गोळ्या पुन्हा या आईंना देते. तेवढ्यामध्ये जानकी लगेच बघते. जानकी आईंना बोलते की आई तुम्ही काय करता, अहो ज्या गोळ्या तुम्ही सकाळी घेतलेल्या आहेत त्या पण तुम्ही दुपारी घ्यायला निघाल्या आहेत, तुम्ही असा कुणावर प्लीज विश्वास ठेवू नका, असे जानकी या ऐश्वर्यासमोर या सुमित्राला बोलते. आता सुमित्रा तर या जानकीकडेच बघत राहते. आता जानकी आपल्या हातामध्ये आणलेल्या गोळ्या त्या आईंना देते. ऐश्वर्या बोलते की चला आई गुड नाईट, जाते मी झोपायला, कारण आपल्याला उद्या मार्केटमध्ये जायचं आहे आणि परवा पण. त्यानंतर इकडे जानकी लगेच बोलते की नाही, परवा कुणीही कुठेही जायचं नाहीये, परवा आपल्याच घरी पाहुणे येणार आहे, तसे पण जानकी ही या ऐश्वर्याला बोलते. ऐश्वर्या बोलते की काय आहे परवा नेमकं? त्यावर आता इकडे लगेच जानकी बोलते की परवा दिवशी आईंचा साठावा वाढदिवस आहे. आता लगेच इकडे ही आई खूप खुश होते. आई बोलते की जानकी बाळा, किती छान तू किती दिवस हे सर्व काही लक्षात ठेवतेस गं. अगं एवढ्या कामाच्या दगदगीमध्ये कुणाच्या लक्षात नाही राहणार आणि तुझ्या लक्षात कसं राहिलं बघ ना माझा वाढदिवस, असे पण आई या ऐश्वर्यासमोर या जानकीचं खूप कौतुक करू लागतात. हे काही ह्या ऐश्वर्याला देखवत नसतं. आई तर ऐश्वर्यावर खूप खुश होतात. आई बोलतात की किती गुणाची आहे माझी जानकी, खरोखर तुझ्या लक्षामध्ये राहिले याचा मला खूप अभिमान वाटलाय. त्यानंतर आता जानकी बोलते की आई मी रणदिवेंची सून आहे, त्यामुळे ह्या सर्व गोष्टी माझ्या लक्षात मला ठेवाव्याच लागणार आहे, मी मोठी पण आहे, असे पण आता जानकी या ऐश्वर्यासमोर या आईंना बोलते. इकडे असं बघायला मिळतं की आता आजीबाई ह्या रूममध्ये बदाम खात असतात. त्यामध्ये एखादा किडका बदाम ह्या आजीबाईंच्या तोंडात जातो. आजीबाई लगेच बोलतात की अगं बाई हा तर खूप किडका बदाम आहे. तेवढ्यामध्ये आता ही ऐश्वर्या रूममध्ये येते. आता तर लगेच आजीबाई उठतात आणि मोठमोठ्याने अगं बाई माझी गुंडी आली, अगं बाई माझी गुंडी आली असे म्हणू लागतात आणि बोलतात की मला सर्व काही ओवीने सांगितलं बरं का ऐश्वर्या, अगं तू ओवीला त्या गुंडांच्या तावडीतून कशा प्रकारे वाचवलं आणि घरी कशा प्रकारे घेऊन आली, त्यानंतर आता आई ह्या त्या जानकीवर कशी ओरडली हे सर्व काही मला समजलं बरं का, असे पण आता आजीबाई या ऐश्वर्याला बोलतात. त्यानंतर आता इकडे ही ऐश्वर्या ह्या आजीबाईंना शांत बसण्यासाठी सांगते आणि बोलते की एवढे कष्ट करून मी जो काही प्लान बनवला होता तो सर्व फ्लॉप झाला, कारण आईंच्या मनामध्ये मी जानकी वहिनींविषयी एवढं काही भरवलं होतं एवढं काही भरवलं होतं की जानकी वहिनींवर आई खूप तापल्या होत्या, परंतु एकाच क्षणामध्ये आई पूर्णपणे विसरून गेल्या, पूर्णपणे वितळल्या, असे पण आता ही ही आजींना सांगते. आता ही ऐश्वर्या या आजींना बोलते की मला एक सांगा, आईंचा परवा दिवशी साठावा वाढदिवस आहे, हे तुम्ही मला का बरं सांगायला विसरल्यात? मग तुम्ही मला जर हे सांगितलं असतं तर मी जानकी वहिनीच्या अगोदर आईंना ती आठवण करून दिली असती, असे पण आता ही ऐश्वर्या या आईंना आजींना बोलते. इकडे आजीबाई बोलतात की खरोखर सुमित्रा ही साठ वर्षाची झाली, परंतु वाटत नाही ग सुमित्रा साठ वर्षाची झाली, अगदी माझ्यासारखीच तरुण दिसतेच बरं का माझी सुमित्रा पण, असे पण आता ही आजी या ऐश्वर्यासमोर बोलते. त्यानंतर ही ऐश्वर्या आता आजींना सांगते की जानकीने ह्या आईंना वाढदिवसाची आठवण करून सर्व काही क्रेडिट तिनेच मिळवलेलं आहे आणि उद्यासुद्धा आता सर्व काही वाढदिवसाची डेकोरेशनची तयारी तीच पण करणार आहे. केकचा पहिला तुकडा ती जानकी सर्वांच्या अगोदर पहिल्यांदा आईंना भरवणार आहे, असे पण आता ही ऐश्वर्या या आजींना सांगते. ऐश्वर्या खूप भडकलेली असते. ऐश्वर्या बोलते की आपण काय फक्त टाळ्या वाजवतच उभं राहायचं का? मी सर्व काही क्लिअर केलं होतं, सर्व काही तेल टाकून खूप मोठा भडका उडवला होता, जाळ पण झाला होता, परंतु तुमच्या एकाच चुकीमुळे हे सर्व काही त्याच्यावर पाणी पडलं, असे पण आता ही ऐश्वर्या या आजींना सांगते. पुढे असं बघायला मिळतं की आता आजीबाई बोलतात की मग काय करायचं आता इथून पुढे तुला? त्यावर ऐश्वर्या बोलते की आता काय नाही करायचं, आता मला फक्त तुमची संगत सोडायची आहे. आता हा ऐश्वर्याने डायलॉग मारताच इकडे आजीबाई लगेच खूप वाकडं तोंड करू लागतात. आता आईंच्या मनामधून जर जानकीला उतरून टाकायचं असेल तर मला खूप मोठा प्लॅन करावा लागेल, गेम करावा लागेल, असे पण ऐश्वर्या या आजीबाईंना सांगते.
किचनमध्ये जानकी असते, सारंग पण असतो. आता ह्या आईंचा वाढदिवस असल्यामुळे आता हा सारंग पण खूप खुश असतो. सारंग बोलतो की वहिनी खरोखर बरं झालं आईंच्या वाढदिवसाची आठवण करून दिली. आता बघा आपण आईंचा वाढदिवस कसा दणक्यात साजरा करूया. तेवढ्यामध्ये आता इकडे जानकी या सारंगला बोलतो की तुम्ही असं बोलतात ना, मला शर्वरी वंशचीच आठवण आली. त्यानंतर इकडे आता सारंग बोलतो की बरं झालं वहिनी शर्वरीची पण आठवण काढली, मी तिला लगेच आत्ताच्या आत्ता कॉल करून सांगतो की आईचा वाढदिवस आहे. तर सारंग खूप मोठमोठ्याने फोनवर बोलत असतो. तर आता इकडे जानकी बोलते की अहो सारंग भाऊजी एवढं मोठ्याने बोलू नका, आईंना आपल्याला हे सरप्राईज द्यायचं आहे. त्यानंतर आता इकडे सारंग खूप हळूच बोलू लागतो. पुन्हा आता जानकी बोलते की अहो एवढं पण हळू नाही की त्यांना पण ऐकू जाणार नाही. त्यानंतर आता इकडे सारंग बोलतो की वहिनी तूच बोल. सारंग लगेच जानकीच्या हातात मोबाईल देतो. आता जानकी बोलते की अहो शर्वरी ताई, तुम्हाला एक सांगायचं म्हटलं की आईंचा उद्या वाढदिवस आहे. मला असं बोलायचं होतं की आपण उद्या देवाच्या देवळामध्ये जाऊन अभिषेक करून पाच बायकांना ओटी भरण्यासाठी बोलूयात आणि एकशे एक पेढ्यांचा प्रसादसुद्धा मंदिरामध्ये नेऊन ठेवूयात, असे पण आता जानकी ही या शर्वरीला फोनवर सांगते. आता ही खिडकीमधून सर्व काही ऐश्वर्या या जानकीचं गुपचूप बोलणं ऐकत असते. तेवढ्यामध्ये शर्वरी बोलते की नाही वहिनी, मी नाही येऊ शकत आईच्या वाढदिवसाला, कारण मी इंदोरला आली आहे, असे पण आता ही शर्वरी या जानकीला फोनवर बोलते. तेवढ्यामध्ये सारंग बोलतो की तुला कळत नव्हतं का की आईंचा वाढदिवस आहे तरी पण तू तिकडे निघून गेलीस का? आता तर इकडे ऐश्वर्या ही सर्व काही बोलणं ऐकत असते. दुसरीकडे आता जानकी बोलते की जाऊ द्या शर्वरी वंश, मी तुम्हाला समजून घेऊ शकते, जाऊ द्या, नका टेन्शन घेऊ. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही ऐश्वर्या या जानकीसमोर येते आणि बोलते की काय चाललंय दोघांचं, चला म्हटलं यांच्यामध्ये जाऊयात, नेमकं काय चाललंय ते, असे पण आता ही ऐश्वर्या या जानकीला बोलते आणि बोलते की मी काय करू, मी काही मदत करू का? त्यावर आता ही जानकी बोलते की तू काही करू नको, परंतु एक तर तू आईंचं औक्षण कर, असे पण आता जानकी या ऐश्वर्याला बोलते. तेवढ्यामध्ये सारंग बोलतो की बघा माझ्या वहिनीचं किती मन मोठं आहे ऐश्वर्या, असे पण आता सारंग या ऐश्वर्यासमोर जानकीचं कौतुक करू लागतो. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे हा सारंग बोलतो की खरोखर किती मोठा मान दिला माझ्या वहिनीने. आता इकडे लगेच जानकी बोलते की मग तिला मान द्यायलाच हवा, कारण ती पण ह्या घरची एक सून आहे, आईंची लाडकी आहे, असे पण आता ही ऐश्वर्याकडे जानकी बघत बोलते. त्यानंतर इकडे असं बघायला मिळतं की तेवढ्यामध्ये जानकी या सारंगला गवती चहाची पाती आणण्यासाठी पाठवते आणि ह्या ऐश्वर्याला बोलते की तुला ह्या घरात मान हवा आहे ना, मी तुला तो मान देणार, परंतु प्रदर्शनामध्ये असलेल्या बाहुलीसारखी मी तुझी अवस्था करून ठेवणार आहे, कारण ह्या घरामध्ये तुला मान मिळणार आहे, परंतु ह्या घराची जर तू मानहानी करायला गेली ना मग तू मान वर करून सुद्धा बोलू शकत नाही, अशी शिक्षा द्यायला सुद्धा मी मागे पुढे बघणार नाही. मला एक सांगायचं आहे की आईंचा हा येणारा साठावा वाढदिवस आहे, त्यामुळे प्लीज तू शांत राहा, काही करू नको आणि हा वाढदिवस शांततेत झालेलाच बरा.
जे बरोबर माणसे चाललेली आहेत ना त्यांचा हात धर, म्हणजे तुझा पण पाऊल कुठे चुकीचा पडणार नाही, असे म्हणत आता ही ऐश्वर्या लगेच रागारागानेच तिथून निघून जाते. इकडे जानकी ऐश्वर्याकडे बघते. इकडे ओवी आणि सारंग बसलेला असतो. त्यानंतर आता सारंग या ओवीला सांगतो की अगं तुझी ती शरो आत्या आई ना गेली फिरायला, शॉपिंग करायला गेली तिकडे इंदोरला. तेवढ्यामध्ये जानकी या दोघांचं बोलणं ऐकत असते. जानकी बोलते की नाही ओ, फिरायला नाही गेल्या, त्या कामानिमित्तच गेल्या, असे पण जानकी या सारंगला सांगते. ओवी सारंगला बोलते की सारंग काका, माझ्या शरू आत्याला काही बोलू नको बरं का. त्यानंतर इकडे हा सारंग बोलतो की शरू आत्याला नाही बोलायचं मग तुला बोलायचं का? इकडे आता जानकी बोलते की बाद झालं, तुम्हाला दोघांना भांडायला मी वेळ देणार आहे नंतर. आता हा ऋषिकेश घरी आलेला ह्या जानकीला दिसतो. जानकी लगेच धावत पळत या ऋषिकेशच्या जवळ जाते आणि बोलते की काय ऋषिकेश, आज तर तुम्ही लवकर आलेत. त्यानंतर आता ऋषिकेश बोलतो की नाना कुठे? तर आता इकडे जानकी बोलते की नाना व आई दोघे रूममध्ये आहे. त्यानंतर ऋषिकेश बोलतो की मी नानांकडून जाऊन येतो. आता इकडे ही जानकी पुन्हा ऋषिकेशला बोलते की काय झालं ऋषिकेश? तर ऋषिकेश बोलतो की नाही काही नाही, मी तुला नानांकडून आल्यावर सर्व काही सत्य सांगतो. त्यानंतर आता ही जानकी थोडीशी टेन्शनमध्ये येते. जानकी विचार करू लागते की नेमकं काय झालं असेल. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता उद्याच्या भागामध्ये हा सारंग या ओवीला सांगतो की अगं आपली जानकी वहिनी किती चांगली आहे. जानकी वहिनीने आईंचा वाढदिवस असल्यामुळे आईंना औक्षण करण्याचा मान या ऐश्वर्याला दिलेला आहे. बघ वहिनीचं मन किती मोठं आहे, असे सारंग या ओवीला सांगतो. इकडे असं बघायला मिळतं की आजीबाई ह्या ऐश्वर्याला सांगतात की अगं आता दरवेळेस तीच मान मिळवणार. दुसरीकडे आता ही सुमित्रा या ऐश्वर्याला सांगते की आता दरवेळेस ती सुमित्रा त्या जानकीलाच ते असलेलं नाणं देत जाणार, कारण हे नाणं आपल्या घरातील खूप मोठं मौल्यवान आहे. आता इकडे सारंग पण या ओवीला सांगतो की अगं आपल्या घरामधील शान बान सर्व काही जे काही आहे ना ते त्या नाण्यामध्येच आहे आणि ते नाणं आईकडं आहे, असे पण आता सारंग या ओवीला सांगतो. आता ही ऐश्वर्या लगेच बोलते की जे काही ते एवढं मोठं मौल्यवान नाणं आहे ना ते आता मला माझ्याकडेच घ्यावं लागेल, असे पण आता ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. तर मित्रांनो, आता नेमकं जानकी ह्या ऐश्वर्याला सुमित्राला औक्षण करण्याचा मान देणार का, हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.